नमस्कार, तुम्ही पाहता Gavran 90, मी भूषण राव. आज आलो आहे आपण चांदूर नाक्यावर. आज यायचं कारण असं आहे की प्रहार पक्षानं काय केलं की स्मशाल आंदोलन सगळ्या भाजपा आमदारांच्या घराच्या समोर चालू केलं. तर आता प्रवीण तायडे आपले जे अचलपूरचे आमदार आहेत ते लवकरच येणार आहेत. पण तत्पूर्वी काय झालं की सरकारनं म्हटलं होतं की म्हणजे निवडून यायच्या पहिले जसं की बा आम्ही तुम्हाला शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी करू. आता काय केलं बच्चू भाऊनं रायगडाला आंदोलन केलं अंध अपंग आणि शेतकऱ्यासाठी. तर अंध अपंगाचं जमलं भाऊ, पण शेतकऱ्याचं काही जमलं नाही. आता अचलपूरचे आमदार म्हणजे असे की काल परवा पाहिलं आपण रेतीचे गिट्टीचे ट्रक चालू होते भाऊ, ते पकडले ना या आमदारानं. काय 3-4 महिने झाले आमदाराला, पहिले जिल्हा परिषद सदस्य होता, नवीनच आमदार निवडून आला आणि 3-4 महिन्यातच पाराजो काय कारवाई करून राहिला. पुऱ्या महाराष्ट्रात पाहिला आपण की असा आमदार नाही आहे की डायरेक्ट बा रेती गिट्टीचे ट्रक पकडून राहिला. आता याच्या काय झालं की गुटखावाले असो, दोन नंबरचे काम कोणतेही करणारे असो, ते यायच्या ना छातीत राजो धडधड चालू झाली ना. आता काय होऊन राहिलं की आता आमदार साहेबांची वाट पाहून राहिलो आपण इथं. पाहू आता आमदार साहेब आल्यानंतर आपण ते प्रश्न विचारू आजच्या प्रहारच्या आंदोलनाचंही, आणि काही बा आश्वासन दिले होते ते विचारू आपण. तर आपल्यासोबत आता जुळले आहेत अचलपूरचे आमदार प्रवीण भाऊ तायडे. आत्ता झाले ते पहा बाबा आमदार माणूस पहा. आता प्रश्न विचारू ना आपण. नमस्कार प्रवीण भाऊ.
नमस्कार.
तर आपल्यासोबत आहेत प्रवीण भाऊ तायडे, अचलपूरचे एकदम कणखर कणखर नेतृत्व, एकदम जशात तसं तोंड देणारे. प्रवीण भाऊ, आज काय प्रहार पक्षानं तुमच्या घरावर म्हणा की आपल्या बीजेपीच्या कोणत्याही आमदाराच्या घरावर येणं जे हे आंदोलन ठेवलं आपलं मशाल आंदोलन, याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
काय आंदोलनजीवी आहेत ते, त्यांना 20 वर्ष काही करता नाही आलं आणि आता आमदाराच्या घरावर, याच्या घरावर, त्याच्या घरावर लोकांना त्रास होईल असे धंदे त्याचे पहिलेपासून आहेत. त्याच्यामुळं मी काय म्हणणार आहे त्याला.
बरं, आता लोकांच्या आता तुम्ही 3-4 महिने झाले निवडून आले, पण लोकांच्या राज्य 20 वर्षानंतरच्या अपेक्षा अशा वाढल्या की नवीन आमदार आला म्हणजे आम्हाला सगळंच करून दिलं पाहिजे. याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
त्याचं कारण आहे का 20 वर्षात काही झालं नाही आहे. 20 वर्षात बऱ्याच गोष्टी पासून लोक वंचित राहिलेले आहे, मोठ्या मोठ्या विकासापासून वंचित राहिलेले आहे. प्रत्येक वेळेला सत्तेसोबत तुम्ही होते, पण सत्तेसोबत असताना सुद्धा तुम्ही हेच करत गेले. आता मला सांगा, हे व्यावसायिक आंदोलन आहे. व्यावसायिक आंदोलन म्हणजे असं की आता याच्यापूर्वी त्यांनी अनेक व्यावसायिक आंदोलन केलेले आहे, त्याच्यातून स्वतःला जिवंत ठेवण्याचा प्रकार आहे हा, बाकी काही नाही.
तर भाऊ, जसं आता मी मिलची बातमी केली होती, त्यात मी म्हटलं होतं की जसं बा मिलमध्ये जेवढी पोरं होते, आता बिचारे काय होऊन राहिले, कोणी आत्महत्या करून राहिलं, कोणी काय कोणी काय करून राहिलं. आणि त्याचं म्हणणं होतं की प्रवीण भाऊन निवडून यायच्या पहिले आम्हाला आश्वासन दिलेलं होतं. याच्यावर काय म्हणणं तुमचं?
आत्महत्या पहिली गोष्ट तुमची, तुम्ही थोडीशी माहिती ठेवत जा. मी निवडून आलो तेव्हापासून एकही आत्महत्या नाही आहे. पहिली गोष्ट एक, ही माहिती तुम्ही ठेवली पाहिजे. ज्या आत्महत्या झाल्या त्या पूर्वी झालेल्या आहे, माझ्या कार्यकाळाच्या आधी. आणि राहिली गोष्ट, मी जे म्हटलं होतं त्याच्यावर मी ठाम आहे. मी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री श्री गिरिराज सिंग यांना भेटीचं म्हणजे वेळ मागितलेली आहे. आणि जे 21 कोटी इलेक्शन आधी आम्ही नवनीतताई राणा आणि रविभाऊ राणा आणि आम्ही सर्वांनी बैठक लावली होती वस्त्रोद्योग मंत्र्यांसोबत, तत्कालीन वस्त्रोद्योग मंत्री जे होते ते, तर त्यांनी 21 कोटी अलॉट केले होते, ते NTCच्या खात्यात गेले. ते NTCच्या खात्यातले पैसे इकडे वळते करणं आहे, त्यासाठी मी बैठक लावलेली आहे. आणि फिनले मिलच्या संदर्भात सुद्धा बैठक लावलेली आहे. आता तुम्ही थोडं थांबावं लागेल आणि हा केंद्र स्तरावरचा प्रश्न असल्यामुळं मी त्याचा पाठपुरावा माझा सतत सुरूच आहे. आणि तुम्ही असं म्हणू नका की आत्महत्या झाल्या, मी त्यांना वाऱ्यावर सोडलं. ते माझ्यासोबतच होते, ते माझ्यासोबतच राहील आणि मी त्यांच्यासोबत आहे. आणि मी हाडाचा कार्यकर्ता या नात्याने सांगतो की निश्चितच त्याच्यात चांगल्या गोष्टी तुम्हाला निदर्शनास येतील आगामी काळात.
तर भाऊ, अजून मला माहीत पडलं की कार्यकर्ते इथून बाहेरून माहीत पडलं की तुम्ही गाडीत लठ वगैरे ठेवता, हे काय ठेवता तुम्ही?
हे बघा, मी आमदार झालो म्हणूनच लट ठेवतो असा विषय नाही आहे. मी आमदार व्हायच्या अगोदरही लट ठेवत होतो. आता आमदार मी स्वतःच गाडी चालवत होतो, लट ठेवावंच लागते. कसं आहे, कोणी शिल्लकचा बोलला, काही झालं काही झालं, आजकाल घटना घडतात. आता तर आमदार झालेलो, ते लट ठेवायची सवय काही गेली नाही, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. आणि त्यात काही वेगळं असं कारण नाही आहे. मी जसं स्वतःच्या सुरक्षेसाठी आपण काही ना काही ठेवलं पाहिजे असं माझं हे आहे, म्हणणं आहे.
बरं, शेवटचा प्रश्न, आता पूर्ण महाराष्ट्रभर येणं आता प्रहार पक्षानं हे आंदोलन ठेवलं, स्मशान आंदोलन, याचं शेवटचं उत्तर काय आहे तुमचं?
कशासाठी ठेवलं? महत्वाचं म्हणजे कशासाठी ठेवलं? 20 वर्ष तुम्ही काय केलं? आणि महाराष्ट्रभर म्हणता तुम्ही, महाराष्ट्रभर पुरते कार्यकर्ते तर पाहिजे. असे काही मतदारसंघ आहे तिथं कार्यकर्ता नाही आहे. कसं आहे, तुम्ही महाराष्ट्रभर ठेवलं, महाराष्ट्रभर ठेवलं, जिथं आहे तिथं ठीक आहे, काही विषय नाही आहे. आणि माझी आमदारांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही माजी आमदारांना एवढंच म्हणणं आहे की लोकांना त्रास होईल असं कुठली कृत्य करू नये. काय दिवे लावायचे आहे ते 20 वर्षात लावायला पाहिजे होते. आणि आता आमचं काम आहे, आम्ही करणारच आहोत जे काही करायचं आहे ते. शेतकरी असो, शेतमजूर असो, दलित असो, वंचित असो, पीडित असो, ज्याही गोष्टी करायच्या आहेत त्या आम्हाला करायच्या आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला जास्तीचे डोस आणि जास्तीचं ज्ञान बाजू नये.
तर हे होते आपल्या अचलपूरचे आमदार. यांनी सरळ शब्दात सांगितलं का भाऊ, मला काही 3-4 महिनेच झाले, मी काही 20 वर्षाचा अभ्यास करून इथं बसलेला नाही आहे. तर आता जे काही होईल समजा येणाऱ्या 5 वर्षात माहीत पडीन बस, असं याचं म्हणणं आहे की 5 वर्षात आता पाहून घेऊ आपण जे काही आहे ते, काय विकास करायचा आहे, काय करायचं आहे. आता युती सरकार आहे भाऊ, काय काय घडून राहिलं सगळेलेच माहीत आहे. तर चला भेटूया आपण पुढच्या बातमीमध्ये.